शिवाजी महाराज की जय भवानी, वीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय. जय शिवाजी.
आता बघा, आपण 2360 पायऱ्यावरती गडावर चढून आलो. ही किल्ल्याची फ्रंट साईड आहे, पुढची बाजू. रोपवे प्रकल्पातून अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये आपण वरती येतो. ही किल्ल्याची बॅक साईड आहे, मागची बाजू. रोपवेच्या लोअर स्टेशन पासून अपर स्टेशनला आपण येतो. याच विभागाला इतिहासामध्ये प्रामुख्याने काळकाईचा खळगा असं म्हटलेलं आहे. तिथून 128 पायऱ्यावरती चढून आल्यानंतर ज्या दरवाजातून आता आपण एंट्री करतो ना, त्या दरवाजाला इतिहासामध्ये मेना दरवाजा म्हटलेला आहे. त्या काळी मेना आणि पालखी हे दोन प्रकार होते. मेना त्या बंदिस्त होता आणि पालखी ओपन होती. हा दोघांमधील फरक होता. हा मेना का स्त्रियांसाठी होता तर पालखी पुरुषांसाठी होती. महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सायंकाळच्या वेळेस थंड हवेसाठी किंवा सूर्यास्त बघण्यासाठी किल्ल्याच्या बाहेरच्या साईडला मेन्यामध्ये बसून या दरवाजातून ये जा करायच्या. म्हणून त्याला इतिहासामध्ये मेना दरवाजा असं म्हटलेलं आहे. त्या काळी मेना आणि पालखी दोन प्रकार होते. मग राजाने गडकिल्ले जिंकले की त्यांची खालून मानाची पालखी या पालखी दरवाजातून आतमध्ये येत होती. म्हणून त्याला इतिहासामध्ये पालखी दरवाजा असं म्हटलेलं आहे. महाराजांना 8 राण्या होत्या. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, पुतळाबाई, सगुणाबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, सकवारबाई अशा महाराजांच्या 8 राण्या होत्या. 8 राण्या होत्या, पण रायगडावरती 6 राणी महाल आहेत. एका रांगेत 6 राणी महाल आहेत. आता आपला प्रश्न पडतो, दोन राण्या गेल्या कुठे? पहिली पट राणी सईबाई, संभाजी राजांची आई. हा रायगड घेण्या अगोदरच स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावरतीच 5 सप्टेंबर 1659 रोजी सईबाईंचं निधन राजगडावरती झालं होतं. हे आपल्या मराठ्यांचं दुर्दैव आहे, कारण सईबाईने रायगड कधीच पाहिला नाही. ज्यावेळेस संभाजीराजे 2 वर्षाचे होते तेव्हा त्यांचं निधन झालं होतं. आणि जिजाऊ महासाहेबांना उतारत्या वयाच्या मानानुसार गडावरचं वातावरण सहन होत नव्हतं, म्हणून गड चढायच्या वाटे शेजारी खाली पाचाड गावी राजाने त्यांना 9 एकरमध्ये वाडा बांधून दिला. तिथे राजमाता जिजाऊ महासाहेब राहायच्या. मग त्यांच्या सेवेसाठी राजांची 3 नंबर राणी साहेब पुतळाबाई या खाली पाचाड गावी राहायच्या. ज्या 6 राण्या गडावरती राहायच्या त्यांच्या एका रांगेमध्ये 6 राणी महाल आहेत. आता आपण एका चौथऱ्यावर बसलोय ना, प्रत्येक राणी महालासमोर असं एक एक चौथरा आहे. त्याला दाशी ओटा, दाशी ओसा असं म्हटलेलं आहे. राण्यांचे नोकर चाकर, दास दासी, सेवक जे होते ते या ठिकाणी बसायचे किंवा विश्रांतीसाठी या ठिकाणी यायचे. राणीने आवाज दिला की दासी आतमध्ये जात होती. छोटं मोठं काम झालं की इथे येऊन बसत होती, म्हणून इथे येऊन बसत होती. म्हणून त्याला इतिहासामध्ये सर्वंट क्वार्टर्स किंवा दासी ओटा किंवा दासी ओसा असं म्हटलेलं आहे.
तिकडे उंच डोंगर दिसतोय ना, त्या डोंगराला इतिहासामध्ये गुहेरीचा डोंगर म्हटलेला आहे. तर या डोंगराला रायरीचा डोंगर असं म्हटलेलं आहे. त्या गुहेरीच्या डोंगराच्या पलीकडे प्रामुख्याने प्रतापगड आणि महाबळेश्वर येतं. प्रतापगडाच्या पायथ्याशी एक छोटंसं जावली नावाचं गाव आहे. त्या जावली गावापासून ते रायगडाच्या उत्तरेकडील कोकण दिव्यापर्यंत या खालच्या भूभागाला इतिहासामध्ये प्रामुख्याने जावळीचं खोरं म्हटलं गेलं आहे. हे जावळीचं खोरं पूर्वी इतकं घनदाट जंगल होतं की सूर्याची किरण पृथ्वीवर पडणं शक्य नव्हतं. जाणकारांची मत आहेत की आपल्या डोक्यामध्ये ऊ असते ना, ती जर एखाद्या अस्वलाच्या खिशामध्ये सोडली तर ती लगेच सापडेल. पण या जावळीच्या घनदाट जंगलामध्ये भला मोठा हत्ती जर मोकाट सोडला तर तो सापडू शकत नाही. इतकं घनदाट जंगल या जावळी खोऱ्याचं होतं. रायगडाच्या दक्षिणेस खाली एक छोटासा डोंगर आहे. त्या डोंगराला इतिहासामध्ये पोटल्याचा डोंगर असं म्हटलेलं आहे. त्या पोटल्याच्या डोंगरावरून 10 मे 1818ला दोन ब्रिटिश अधिकारी कर्नल पॉर्टर आणि मेजर हॉल यांनी सर्वप्रथम तोफांचा मारा करून रायगडाच्या पूर्वेकडील दोन दारू कोठार उडवली. नंतर संपूर्ण रायगड जळाला. वरती सागवानी लाकडाचे छत आणि उत्तरच्या खापऱ्या कुंभार नळीची कौलं असे अवशेष होते. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस हा रायगड जळत होता. याच रेलिंगच्या खाली तुटक्या फुटक्या अवस्थेत काही भिंती आपल्या पाहायला पडतात बघा, काळ्या काळ्या दगडांच्या. याच भिंतीला इतिहासामध्ये अष्टप्रधान मंडळांचे वाडे, कचेऱ्या, कार्यालय, ऑफिस म्हटलेलं आहे. त्या काळी महाराजांचे 8 अष्टप्रधान होते. मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, अनाजी पंत, अण्णाजी दत्तो, रामचंद्र निळकंठ, रामचंद्र त्रिंबक, निराजी रावजी आणि रघुनाथ पंडित असे महाराजांचे 8 अष्टप्रधान होते. त्या काळी राजांच्या ताब्यामध्ये 365 गड किल्ले होते. 365 गड किल्ल्यांची रायगडी राजधानी होती. 365 गड किल्ल्यांचा लेखी कागदोपत्री व्यवहार या ठिकाणाहून चालायचा. आजचा आपल्या देशाचा कारभार कुठून चालतो? दिल्लीतून चालतो. आणि त्या काळी स्वराज्याचा कारभार या ठिकाणाहून चालायचा. म्हणून त्याला इतिहासामध्ये अष्टप्रधान मंडळांचे वाडे, कचेऱ्या, ऑफिस, कार्यालय असं म्हटलेलं आहे. तर इथे एका रांगेत या मुलांच्या पाठीमागे एका रांगेत 3 कोठार आहेत जाळ्या टाकलेली. पहिला जो कोठार आहे हा 22 फूट खोलीचा आहे, दुसरा आहे तो 20 फूट खोलीचा आहे आणि तिसरा आहे तो 15 फूट खोलीचा आहे. याला इतिहासामध्ये धान्य कोठार असं म्हटलेलं आहे. त्या काळी जर का शत्रूने गडाला वेढा दिला, 3 ते 6 महिन्याचा वेढा असायचा. शत्रूने गडाला वेढा दिला तर इमर्जन्सी वरील सैन्याला 3 ते 6 महिने धान्य पुरेल असा धान्य साठा या ठिकाणी केला जायचा, या ठिकाणी केला जायचा. पन्हाळ्या किल्ल्यावर तुम्ही गेलात का? तिथे अशीच मोठमोठी 3 धान्य कोठार आहेत बघा, गंगा, यमुना आणि सरस्वती अशी त्या धान्य कोठारांची नावं आहेत. 52-52 फुटाची 3 धान्य कोठार आहेत. 52-52 फुटाची 3 धान्य कोठार आहेत. त्यांना इतिहासामध्ये अंबारखाना म्हटलं जातं, तर कोकणामध्ये यांना कणगी किंवा पेव असं म्हटलं जातं. महाराजांच्या काळामध्ये या ठिकाणी कैदी ठेवणं शक्य होत नव्हतं, कारण पाठीमागे मंत्रिमंडळ, समोर महाराजांचा राहता राजवाडा, बाजूलाच राणीमहाल, मधोमध दाशी ओसा, मधोमध कैदी ठेवणं शक्य होत नव्हतं. महाराजांच्या काळामध्ये सातारा जिल्ह्यात वासोटा किल्ला बघा, तिथे कैदी ठेवले जायचे, किंवा रायगडाच्या पूर्वेकडे लिंगाणा किल्ला आहे तिथे कैदी ठेवले जायचे.
या ठिकाणी त्या काळी कैदी ठेवणं शक्य होत नव्हतं. दगडांचं बांधकाम दिसतंय शिवकालीन आहे, विटांचं बांधकाम पेशवेकालीन आहे. बघा, विटांचं बांधकाम पेशवेकालीन आहे. 1733ला थोरले बाजीराव पेशवे गडावरती आले आणि त्या पेशव्याने या कोठारांचा वापर कैदी कोठार म्हणून केला. जो कोणी चोरी, लबाडी, फितुरी, गदारी करेल त्याला 7 दिवसापर्यंत या ठिकाणी शिक्षा दिली जायची. 7 दिवसाच्या आत जर का त्याने आपला गुन्हा कबूल केला नाही तर 8व्या दिवशी त्याला पोत्यामध्ये भरून, पोत्याला गाठ मारून रायगडाच्या उत्तर दिशेला टकमक टोक कडेलोट पॉईंट आहे, तिथून त्याचा कडेलोट केला जायचा. आपल्या राजाने कधी कोणाचा कडेलोट केला नव्हता. शंभू राजाने मात्र कधी कोणाला सोडलं नव्हतं. चुकीला माफी नाही. आणि पेशव्याने त्या टोकाचा वापर कैदी खाली फेकण्यासाठी केला होता. म्हणून याला इतिहासामध्ये धान्य कोठार किंवा कैदी कोठार असं म्हटलेलं आहे. आता आपण एका राणीमहालात जायचं आहे आणि राणीमहालात काय पाहणार आहोत आपण? समोर चौथर आहे, ते राण्यांचे सदर, मीटिंग हॉल, पाठीमागे बेडरूम, उजव्या हाताला खिडकी आणि डाव्या हाताला 400 वर्षापूर्वीचं दगडांमध्ये कोरलेलं टॉयलेट अटॅच बाथरूम. आजचं आपल्या घरचं 400 वर्षापूर्वीचं बघून आपल्या कल्पना करायची आहे. कल्पना आपल्याच होत्या, इंग्रजांनी फक्त मॉडिफाय केलेलं आहे. मी तुम्हाला राजवाड्यात बाथटब पण दाखवणार आहे, टाकसाळ पण दाखवणार आहे, पुढे दरबारात गेल्यानंतर गेटवे ऑफ इंडिया पण दाखवणार आहे. चला मग.